नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी हवामान विभागाने रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. त्या आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की आज मुंबई आणि उपनगरामध्ये जोरदार पाऊस आज पुन्हा पडताना दिसत आहे. त्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, नेरळ, पनवेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार या भागामध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे जोरदार असा पाऊस पडताना आज दिसत आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. येथील इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, मनमाड, मालेगाव या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडेल. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी जोरदारसुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर अमलनेर, पारोळा, एरंडोल, पाचोरा, जामनेर, अजंठा, भुसावळ या भागामध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच बुलढाणामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. मलकापूरमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसू शकतो. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. येथील कन्नड, सिल्लोड आणि चिखली या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. अकोला जिल्ह्याला आणि अमरावती जिल्ह्याला हवामान विभागाने येल्लो आणि रेड अलर्ट दिलेला आहे. अकोला जिल्ह्यातील आपण पाहिलं गेलं तर काही भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. अमरावती जिल्ह्यामधील आपण पाहिलं गेलो तर अचलपूर, मोर्शी, मोजरी, आर्वी, आष्टी या भागामध्ये आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. नागपूर आणि भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये आज जोरदार पाऊस आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट दिलेला आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आज काही भागामध्ये अतिवृष्टीचा सुद्धा इशारा आहे. येथे आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आज मुसळधार असा पाऊस पडत आहे. हवामान विभागाने येथे आज रेड अलर्ट दिलेला आहे. त्यासोबतच गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. काही ठिकाणी हलक्या सरीसुद्धा पडताना दिसणार आहेत.
त्याबरोबर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की वाशिम जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसेल. परभणी जिल्ह्याला सुद्धा पावसाचा मुसळधार पावसाचा जोरदार असा फटका आज बसताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की लागूनच असलेल्या बीड जिल्ह्याला सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपण पाहत असाल येथील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, राळेगण, करडा, पाथर्डी या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडेल. त्यासोबतच संगमनेर, राहुरी, श्रीरामपूर या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये आज मुसळधार पाऊससुद्धा पडू शकतो. त्याबरोबरच पुणे जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. पुणे जिल्ह्यातील गा ग्रामीण भागामध्ये दौंड, इंदापूर, बारामती, सासवड, खेड या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडत आहे. सातारा जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा मुसळधार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच कोकण किनारपट्टीमधील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यामध्ये आज आपल्याला मुसळधार असा पाऊस या भागांना बसताना दिसू शकतो. या भागामधील काही ठिकाणी रेड अलर्ट आहे. येथे अतिवृष्टीचा सुद्धा इशारा हवामान विभागाने आज दिलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे. येथे जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलो तर येथे सुद्धा पावसाची शक्यता आज जास्त आहे. येथे सुद्धा ढगाळ वातावरणासह जोरदार असा पाऊस पडू शकतो. सातारा जिल्ह्यातील कडाच कराडमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा आज पाऊस पडणार दिसणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागाला आज ढगाळ वातावरणासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या ठिकाणी सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडताना दिसू शकतो. एकंदरीतच आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. तर काही जिल्ह्यांना काही भागामध्ये रेड अलर्टसुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण असे रोजचे अंदाज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.